नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कापूस मार्केट रेट. आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारभावामध्ये किती वाढ झालेली आहे, कोणत्या ठिकाणी किती कापूस बाजारभाव आहे याची सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे कापूस पिकवणारे शहरं आहे त्याच्यामध्ये अमरावती असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, घाटंजी असेल, तसेच सावनेर असेल, समुद्रपूर असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट कापूस मार्केट रेट. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अमरावतीमध्ये आठ शंभर, आठ दोनशे, तसेच मनवतमध्ये सुद्धा सरासरी आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट आढावा जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया पहिलं मार्केट सावनेर मार्केट, नऊशे पन्नास क्विंटल आवक आहे. इथे बाजारभाव जो आहे स्थिर असल्याचं पाहायला मिळतं, सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर रुपये. त्यानंतर सिंधी सेलू तीनशे पन्नास क्विंटल आवक आले, सात हजार पाचशे ते सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू कापूस मार्केट. उमरेड एकशे चाळीस क्विंटल आवक आले, सात हजार चारशे ते सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेडमध्ये, सरासरी दर चौऱ्याहत्तर ते एकोणऐंशी. हिंगणघाट सोळाशे क्विंटल आवक आले, सात हजार सहाशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाटमध्ये आहे. सरासरी दर शहात्तर ते ऐंशी रुपयेचा बाजारभाव आहे. अमरावती चौऱ्याण्णव क्विंटल आवक आले, सात हजार सातशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर सत्याहत्तर ते एक्क्याऐंशी रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर मनवतमध्ये आठ हजारच्या घरात बाजारभाव गेलेला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी यवतमाळ असेल, वर्धा असेल, त्या सर्व ठिकाणी साडेसात ते आठ हजार रुपये बाजारभाव स्थिर आहे. बघूया सविस्तर बाजारभाव. अमरावती आठ हजार शंभर, सावनेर सात चारशे, उमरेड सात सातशे, हिंगणघाट आठ हजार, सिंधी सेलू सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर समुद्रपूर सात हजार आठशे, वरोरा सात सातशे पन्नास, भिवापूर सात सहाशे, परभणी सात नऊशे साठ, तसेच वर्धा सात हजार नऊशे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे टॉप मार्केट रेट. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.